मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण दर सोमवारी आठवड्याचा हवामानाचा अंदाज देत असतो, पण बऱ्याच शेतकऱ्यांनी आग्रह केला की जर शक्य झालं अपडेट असेल तर आठवड्यात अजून एकदा म्हणजे आठवड्यातून दोन वेळेस आपण हवामान अंदाज द्यावा. आणि तशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरण्या करून बसले आहेत, लागवडी केलेल्या आहेत आणि तिथे शेतकऱ्यांचा पावसाची तीव्रतेनं वाट पाहत आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याकडं आज अपडेट आलेला आहे. तो आज गुरुवार दिनांक वीस, एकवीस आणि बावीस म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दरम्यान पावसाची परिस्थिती कुठं कशी राहील ते मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो. तर हा आपण नकाशा जर पाहिला महाराष्ट्राचा, तर आपण आम्ही सोमवारी जो सतरा तारखेला अंदाज दिला आहे त्याचप्रमाणे आहे. त्यात थोडेसे अपडेट असे झालेले आहे. आपण सांगितलं होतं की पूर्व विदर्भात थोडंसं पावसाचं प्रमाण बरं राहील मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रापेक्षा. तर आज गुरुवार, उद्या शुक्रवार आणि परवा शनिवार दिनांक बावीस तारखेपर्यंत गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीचा हिंगोलीकडचा भाग, बुलढाण्याचा वाशिमकडचा भाग या भागामध्ये थोडंसं जळगाव आणि थोडंसं इथे बीडमध्ये जर आपण पाहिलं तर साधारणतः आपण या नकाशामध्ये जर पाहिलं तर साधारणतः पंचवीस तीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक नसून स्कॅटर्ड आहे, म्हणजे काही भागात पडेल, काही भाग सुटेल. पण तरीसुद्धा जिथे लागवडी केलेले शेतकरी आहेत तिथे जर पाऊस पडला तर त्यांना जीवदान हे मिळू शकतं. उर्वरित आपण जर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा पाहिला, जालना, संभाजीनगर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचा काही बराचसा भाग, तर इथे ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी स्कॅटर्ड ठिकाणी पाऊस पडू शकतो, मात्र सार्वत्रिक पाऊस इथे सुद्धा नाही. या भागातलं पावसाचं प्रमाण या विदर्भातल्या पावसाच्या प्रमाणापेक्षा या भागामध्ये पाऊस थोडासा कमी राहू शकतो या तीन दिवसात. त्यानंतर नवीन पावसाचा अंदाज जो आहे पुढे पुढे पुढच्या आठवड्यात पाऊस कसा राहील याबद्दल आपल्याला जशी माहिती मिळाली कुठलाही विलंब न करता आपण ताबडतोब तो व्हिडिओ आपण टाकणार आहोत. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी आग्रह केला की आपण मध्ये सुद्धा अपडेट आल्यानंतर आपण देत जा. तर पुढचं जे अपडेट आहे एखाद्या वेळेस सोमवारी सकाळी तुम्हाला आपण व्हिडिओ बनवतोच, पण त्याआधी जरी अपडेट आला तर मग ते शनिवारी असो रविवारी असो आपण तो व्हिडिओ टाकू. ज्यांना धूळ पेरणीचा अंदाज जर देता आला आपल्याला तर ते सुद्धा देऊ. सार्वत्रिक पाऊस, मान्सूनचा पाऊस, त्याबद्दल सुद्धा आपण हा पुढच्या अपडेटमध्ये आपण तुम्हाला अंदाज देणार आहोत. तर हा झाला अंदाज. धन्यवाद.